आपल्यासोबत इथं काम करणाऱ्यांपैकी जे सगळ्यात सिनियर आहेत असे अशोक कांबळे, ज्यांना सगळेजण अण्णा म्हणून ओळखतात, तर त्या अण्णांशी आपण गप्पा मारूयात. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
हा, कसं चालतं इथलं काम आणि तुम्ही किती वर्ष काम करता इथं?
इथं साधारण मी पस्तीस वर्षे तरी काम करतो.
पस्तीस वर्ष.
होय.
बर, म्हणजे काय माहिती काय सांगाल या मार्केट बद्दल?
मग माहिती म्हणजे हे आता आमचं टिंबर असोसिएशन जे होतं ते आमचे असोसिएशन दोन आहेत.
हा
एक मेन असोसिएशन खाली कोल्हापूर टिंबर असोसिएशन आणि दुसरं आमचं बांबूचं.
हा
म्हणजे एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान त्यांनी या बांबू लाईनला जे काय अडचणी निर्माण झाल्या, त्यांच्या ह्यांना बांबू घ्यायचं द्यायचं ह्याच्या व्यतिरिक्त यांना का नाही पैसे मिळत नव्हते त्यावेळी.
हा हा हा
त्यावेळी आमचे आनंदराव गोविंदराव कापशीकर, परत हे अमीन बाळासाहेब शेख, परत मंगीलाल अगरवाल, परत श्रीकांत भालचंद्र शिंदे, एन बी दादा, एन बी सासणे दादा, आप्पासाहेब सासणे, अशी मंडळी या लोकांनी परत हे पाटील, आनंदराव पाटील, दिनकर कारंडे,
हम्म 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 हम्म
गणपतराव सूर्यवंशी, परत शामराव नानोबा वडे, ह्या अशा लोकांनी घेऊन त्यांनी एक संस्था स्थापन केली.
हम्म हम्म हा.
संस्था स्थापन करून ही संस्था त्या काळापासून म्हणजे एकोणीसशे ऐंशीच्या बी आधीपासून आहे. मी दी कोल्हापूर टिंबर असोसिएशन हे हे आता नाव आमच्या संस्थेचं या बांबूच्या ह्याचं.
संस्थेचं नाव काय? हा हा
आणि त्यापासून त्यांनी त्यावेळी काय होत होतं, सौद्याच्या आधी गाड्या खाजगी घ्यायच्या तर लोकांनी काहीतरी वेगळा अर्थ व्हायचा, खंडित काढणं किंवा काय असं हे बांबू बारीक मोठं किंवा फुटलेला असायचा किंवा हे कणका असायचं.
हा हम्म हम्म
काही वेळेला आमचे व्यापारी आंधरबट्ट्यात जायचे म्हणजे बुडायचे किंवा तो व्यापारी बुडायचा.
हम्म हम्म
मग ह्यातनं त्यांनी मार्ग काढला काय की बाबा एक सौद्याची संस्था करूया, जो ज्याला बांबू जो पाहिजे तो घेणार.
हम्म हम्म हम्म
ज्या माणसाला आता जो हे बारा अठरा वीस बावीस जण आहेत आता, त्यावेळी पंचवीस जण होते, पंचवीस सव्वीस जण होते.
बर. हा हा
आता त्यातले अठरा का होय बावीस जण राहिल्या.
हा
तर ती लोक त्यावेळी काय, ज्याला बुडका पाहिजे ते बुडकाच घ्यायचा, ज्याला शेंडा पाहिजे त्याला शेंडाच घ्यायचा.
हम्म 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 हम्म
जो दर योग्य आहे तो दहा पंचवीस जण दर करणार आणि जो कोण जास्त दराने घेईल त्याला तो तो माल द्यायचा.
हम्म
अशा पद्धतीने ही संस्था त्यांनी निर्माण केली.
बर. हा
पण निर्माण केल्यानंतर नंतर पैशाची अडचण उद्भवा लागली.
हा
मग ही माणसं आता मी जी जी सांगितली त्याच्यातले आणि नाव आहे दत्ता गायकवाड, आमीन बाळा शेख, ते परत आणि त्यांचे भाऊ एक होते अरबी शेख म्हणून ते, परत अशा लोकांनी मग मिळून बसून आनंदराव दादांनी काय केलं, ते ज्योतराम नलवडे म्हणून साहेब त्यांचं दोस्त होतं, ते अर्बन बँकेला साहेब होते.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म.
मग दादा बी तिथं बँकेत होते. त्या संदर्भातनं त्यांनी मिटिंग करून एन बी दादा ही सगळ्या लोकांनी मिटिंग करून छ्त्रपती राजाराम पतसंस्था निर्माण केली.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे ही आमच्या बांबू लाईनचीच पतसंस्था आहे, ही दुसऱ्या कोणाची नाही.
बर.
हे आमच्या मा जे शं शंकरराव कुकडे बी त्यात होते, चंद्रकांत शंकरराव कुकडे ते बी होते.
बर. बर. हा. हा.
असे हे सगळे कनी पंचवीस तीस जणांची या लोकांनी मिळून ही आमची छ्त्रपती राजाराम पतसंस्था काढलेली आहे.
हम्म.
आणि त्या लोकांनी हे सगळं करून आता ह्याच्यातनं भावार्थ काय त्यांचा की बाबा हे बिचाय देते लांबनं, ते पूर्वी चंदगड, आजरा, परत कोकणातला माल याचा, वरस, कणकवली, आंबा, फोंडा इकडला माल याचा.
हम्म. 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 हम्म.
तर त्या लोकांनी यात काय बाबा फसवा फसवी नको म्हणून त्यांनी हे सगळं ही संस्था निर्माण केली.
हम्म.
आणि आता ही संस्था म्हणजे लय मोठ्या क्षेत्रावर म्हणजे लय पुढच्या तयारीवर आहे. आता हे तुमचा एवढा कणका आहे का नाही, ह्याचं सुद्धा पैसे आहे एवढा ह्यो जो कणका आहे ह्या कणक्यात सुद्धा आम्ही आता आमची संस्था त्यांना रुपये देते.
हम्म. हा. हा. बर.
ह्यातला एक रुपया सुद्धा लबाडकीचा नाही किंवा लबाडकी काय नाही. दुपारी आता सौदा झाला झाला की दुपारी चार पैसे त्यांचे त्यांच्या हातात मिळतात बिचार त्यांच्या.
हम्म. बर.
जे कोण व्यापारी इथे येतील बांबू घेऊन किंवा काही काही लाकडं घेऊन येतील त्यांचे पैसे त्यांच्या हातात.
हा.
तर अशी एकमेव आमची भारतामध्ये सुद्धा नाही अशी संस्था, ही एकमेव संस्था आमची भारतातली कोल्हापुरात आहे.
बर. बर.
आणि त्यामुळं ह्यो ह्यो वेगळाच अर्थ आहे आणि वेगळीच संस्था आहे. हे आमच्या मार्केट कमिटीत सुद्धा लांब नाहीत, खरं जवळनं नाहीत असा विषय आहे. आणि असोसिएशन आमचं जे आता नवीन निघाले ते चांगल्या पद्धतीचं आहे.
हम्म.
सगळी माणसं त्यात चांगली तरबेज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एखाद्या माणसाला आता हमाल लोक आमची झालीत, आजारी पडली, काही लोक लकव्यानं गेलीत किंवा काही त्यांच्यावर गोरगरिबावरने काय तर घरात परिस्थिती नसती, तरी पण या लोकांनी त्यांना सहकार्य करून पैसे मिळवून त्याच्या पोटाला देऊन अशा पद्धतीने त्यांनी आतापर्यंत चालवत आणलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
गोरगरिबांचा विचार करून किंवा आमच्या हमाल लोकांनी कुणाला काही कधी अन्याय केलेला नाही.
हम्म.
आणि ती आम्ही आपलं प्रामाणिकपणे राबवून प्रामाणिक जो हमाल राहिला आहे त्याला त्यांनी चांगल्या पद्धतीने खाया पिया घालून त्याच्या दवाखाना खर्च सुद्धा केलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आता माझ्यावरूनच सांगतो, माझा मेहुणा एकोणीसशे चारला नाही दोन हजार चारला त्याला लकवा मारला.
हम्म. हा.
तर देशमुख दादा म्हणून आमचं संस्थेचे अध्यक्ष झाले. नंतर म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचे ते या कोल्हापूर असोसिएशनचे ते अध्यक्ष होते, किती पाच जिल्ह्याचं का किती होतं.
हा.
तर दादाकडनी गेलो, दादा म्हटलं अशी अशी परिस्थिती झाली आहे मेवण्याची, माझ्या पैसे नाही.
हम्म.
त्यांनी लेटर दिलं, अशोक जिथं कोण दहा रुपये देईल तिथं घे आणि ते त्याच्या पो- औषध पाण्याला किंवा पोटाला त्याच्या बायका पोरासनी दे. मग ते संपूर्ण मी जवळजवळ एकोणीसशे चारला दोन हजार चारला दोन हजार चारला काय तर त्यांनी वीस हजार रुपयाची मदत दिली ती मला. त्याच्या आधी भाऊमा पडळकर म्हणून वार मी नुकताच एकोणनव्वदला मी कामावर आलो, त्यावेळी खाली भाऊ पडळकर म्हणून फुट्टा होता आमचा, किती त्यावेळी आठ जणांचा फुट्टा होता.
हम्म.
तर ते भाऊ पडळकरांनी बी पोटात काहीतरी झालं आणि अपेंडिक्सचं काहीतरी प्रश्न निर्माण झाला, मग ते ऑपरेशन झालं, त्याच्या पोरग्यांनी नेऊन ऑपरेशन केलं, काय काय केलं आणि नंतर नंतर मग पैसे मिळणार त्यांना.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना कळाल्याबरोबर एक तासात आम्ही त्या काळाला पंधरा हजार रुपये त्या मालक लोकांनी आम्हाला लगेच गोळा करून, त्यांचं त्यांनी गोळा करून आमच्या हातात दिलं आणि आम्ही त्यांच्या मुलग्याच्या हातात दिलं नाही. आणि त्यानंतर ते अशा पद्धतीनं म्हणजे आम्हाला कुठल्याही गोष्टीनं अजूनसुद्धा कुठल्याही गोष्टीनं कमतरता करत नाहीत. ही आता आमची नऊ माणसं आहेत, तर कुठल्याला विचारा एकालाही असं आमच्यात लबाडकीचं काय नाही. आमचे मालक लोक एकदम चांगले आहेत, चांगल्या पद्धतीची संस्था आहे.
हम्म. हम्म.
बिचायताला सुद्धा लबाडकीचं काय नाही, एक रुपया कुणाचा बुडवणारे नाही, त्याचं त्याला संध्याकाळी चार वाजता पैसे पूर्ण देते.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीची आमची संस्था ही चाललेली आहे. आज राजाराम पतसंस्था ही आमच्या मालक लोक जे जुने होते त्यांनीच निर्माण करून त्यांच्याच मालकीची आहे.
राजाराम म्हणजे शाहू महाराजांचे जे चिरंजीव आहेत त्यांच्या
हा, त्यांच्या नावाने त्यांच्या नावाने सगळं केलं.
हा.
मोठा सोहळा सुद्धा दोन हजार तीन ला त्याचा मोठा सोहळा सुद्धा केलता, मालोजी राजाने आणून सगळा कार्यक्रम करून.
बर. हा.
आता ती जवळजवळ आठ कोटी का सात कोटीच्या घरात आहे बघा आमची पतसंस्था. आणि सगळा कारभार सगळा आमचं नलवडे साहेब किंवा जाधव, प्रशांत सुतार ही मंडळी जी आमची आहेत आणि आमचं संचालक मंडळ आता तेरा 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 जणांचं संचालक मंडळ आहे. हे चांगल्या पद्धतीनं आम्ही कारभार करून स्वच्छ गोरगरिबासनी किंवा गाड्यांची कर्ज किंवा हे आमच्या मालावरनी कर्ज, ब्या- ब्या- त्याची कर्ज व्यवस्थितपणे देऊन चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे.
हम्म. हम्म.
आतापर्यंत चांगलं चाललंय.
हा.
आता त्याचा विषय काय, आनंदराव गोविंदराव कापशीकर मेन ह्या माणसानं सगळं म्हणजे ह्या लोकांनी मिळून मिसळून त्यावेळची ती माणसं आमच्यासारखी बी अडाणी थोडी होती त्यात, असं काही नाही.
हम्म.
तर त्या माणसांनी घेऊन हे सगळं करून त्यांनी एक झाड रवलं ते आता मोठा वृक्ष झालेला आहे आणि त्याचा फायदा बी या लोकांनी आहे, भरपूर फायदा आहे.
हम्म. बर. हा.
त्यात चांगली चांगली सगळीच लोकांनी सगळं मानधन हे किंवा त्या जागा मोठ्या ज्या काही आहेत त्या ते त्यांच्या पसनीच आहेत.
मग आता इथे नऊ दहा जण आहेत, मग तुमच्या वेळेला किती जण होती?
आम्ही बी दहा जण होतो त्यावेळी आमच्याकडे पन्नास वखारी होत्या.
दहा जण.
आता काय नाही त्या, आता पाच सहा वखारी आहेत त्या.
बर.
आता संस्थेकडेच आहे आम्ही नुसतं. त्यावेळी संस्थेकडे असून संस्था असून सुद्धा आमच्याकडे पन्नास वखारी होत्या.
बर. हा.
या सगळ्या लाकडं, अनगडची लाकडं, दळी, खापरीच्या गाड्या ह्या सगळ्या आम्ही उतरत होतो.
हा. हा. हम्म. हम्म.
आता ते काय नाही, आता पूर्ण बंद झाले.
हम्म.
आता सगळा ब ब ह्याच्यात बदल झालेला आहे.
बर.
त्यामुळं पैसा काय आता काय हमालीला आम्ही मिळवतोय म्हटलं का नाही तर पूर्वीच्या शंभर रुपयेवरच आम्ही अजून जगतोय म्हणायचं. पूर्वी आम्हाला जे शंभर रुपये मिळत ते आता तेवढंच मिळतात.
बर. हा.
त्याच्यातले बी पन्नास ते साठ रुपये म्हणायचं. पाच सहाशे रुपये मिळाले की पन्नास साठ रुपयेच मिळतात आम्हाला, असा विषय आहे तो. खरं हाय, सुखी समाधानानं आम्ही याच्या जो घरं दारं शेती भाडी भरपूर केलंय.
बर. बर. बर.
चांगल्या पद्धतीने चांगल्या मार्गाने सगळी माणसं आमची आहेत.
मग आता हा सप्ताह झाल्यानंतर मग दुसरं काय काम असते तुमचं सगळ्यात?
काय नाही आमचं काय आमच्या मनात आता यो सौदा कसा आमच्या ते परत नियम पडत गेलं.
हम्म.
काही लोक मध्यंतरी काय करायली, हे माल टाकून घरला जायला लागलीत म्हणताना त्यांनी नियम आमच्यावर काय केलं की बाबा यो माल का यो माल लावायचा, संध्याकाळपर्यंत तुम्ही ह्यो वडायचा.
हम्म. हम्म. हम्म.
ते जे ज्यानं माल घेतलाय ह्यो रस्त्यावरला माल अजिबात रस्त्यावर ठेवायचा नाही.
हम्म. हम्म.
आज ह्यो माल इथं लागला, ह्यो संध्याकाळी संध्याकाळपर्यंत त्यांच्या वखारीत नाही आता ज्यानं घेतलाय त्याच्या वखारीत.
बर. हा.
आणि तो विल्हेवाट लावल्याशिवाय तुम्ही सुट्टी करायची नाही. आणि इतर काम तुम्ही इतर काम काही करा, घरपरा असू दे किंवा कुणाचं काय काम करायचं असू दे, त्याला काय लागू आहे हे काम सांभाळून तुम्ही ते सगळं पैसे मिळवा.
बर. हा. हम्म. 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 हम्म.
मिळवणाऱ्याचा चान्स आहे. पण ते आपण कसं आहे, कोण आमच्यातली बी कशी असतात, मी जायचा मी राहायचा अशा पद्धती असते त्या.
हम्म. हम्म.
माप आम्ही समाधानानं काम करून पैसे मिळवू.
मग याचा तुम्हाला महिन्याला पगार भेटतो की दिवसाचा?
नाही नाही, रोजच्या रोज संध्याकाळी, हे महिन्याचं काय नाही, ताजा पैसा.
रोजच्या रोज. ताजा पैसा म्हणजे तुम्हाला पण भेटतोय, व्यापाऱ्यांना पण भेटतोय आणि तिथं माल आणणाऱ्यांना पण तेच भेटतोय.
हा हा सगळ्या सगळ्यांनी सगळ्या सगळ्या सगळ्यांनी कुणाचं काही इथं काडी मोल म्हणजे असं वाकडं नाही.
हम्म.
जो काम करेल रात्री बारा वाजेपर्यंत काम करून दे त्याला बारा वाजेपर्यंत जे काय मोबदला असेल तो मिळतो. पण तो त्याच दिवशी त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी नाही.
बर, त्याच दिवशी.
आणि तो गेला तरी तिथनं पुढचं जे काम आहे ते बाकीची लोक आमची काम करतात, ती घेतात.
हा.
आणि जो आहे मी जोपत्र आहे कामाला तोपत्र मला ते सगळं पैसे मिळतात.
बर.
अशा पद्धतीने आमच्या वडीलधाऱ्या मालक लोकांनी आमचं सुद्धा चांगलं केलेलं आहे.
हम्म.
त्यातनं आता नंतर नवीन पिढी आली, श्रीकांत शिंदे, परत हे या लोकांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं आमचं चालवलेलं आहे.
हम्म. हम्म.
आमच्या पोटाबिटाला सगळं बघत्यात. कोरोना काळात आम्हाला खाया पिया दिलं, परत प- प्रत्येक वर्षी मिटिंगला आम्हाला खाया पिया देतात किंवा काही गोष्टी असून ते दिवाळीला आम्हाला आता गेली पंधरा पंचवीस वर्षे झाली तेलाचा डबा, परत साखर, परत साबण, उटणं, हे सगळं आम्हाला म्हणजे जे मालक खात्यात, हो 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 जे मालक जे खात्यात त्यांच्या जे ताटात आहे ते सगळं आम्हाला देतात.
हम्म. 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 असोसिएशन तर्फे दिलं जाते. हा. हा. हा.
असं काय बाबा ह्यो आम्हाला आहे किंवा ह्याला कसा बसू असला काय प्रकार नाही.
हम्म. हा.
जेवण असलं, सगळं काय असलं तर आम्हाला सगळ्या पद्धतीने जवळ घेऊन चांगल्या पद्धतीने खाया पिया घालून, त्यामुळं आमचे जे आता जे काय चालू आहे हे सगळं मिळून मिसळून असल्यामुळं आम्हाला कोणाचा काही म्हणजे काही विषय नाही. चांगल्या पद्धतीचे लोक आहेत.
हम्म.
आताची पिढीसुद्धा आमची नवीन युवा मंडळ आहे ती सुद्धा चांगल्या पद्धतीची माणसं आहेत, चांगल्या पद्धतीनं बोलतात, चालतात, आम्हाला सहकार्य करतात.
हम्म.
आता इथनं पुढचं काय असेल ते असेल, तर आतापर्यंत तरी चांगले आमच्या संस्थेनं चांगलं काम केलंय.